आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, 5 लाख रुपयाची नोट कोणत्या देशात चालते? A Bharat, B Japan, C Vietnam, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी व्हिएतनाम. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक गाढवाचे दूध पितात? A Iran, B America, C Bharat, D England. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इराण. पुढचा प्रश्न आहे, अमेरिकेचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ए वाघ, B giraffe, C bald eagle, D बकरी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बाल्ड ईगल. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात जास्त भारतीय लोक राहतात? A Bharat, B Japan, C Pakistan, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, मडक्यातले पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी कॅन्सर, सी पोटदुखी, डी डायबिटीज. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पोटदुखी. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात तांदळाचे सर्वात जास्त उत्पादन होते? ए चीन, B Bharat, C America, D Nepal. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन देशात. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव नरापासून मादी बनू शकतो? ए खेकडा, बी ऑक्टोपस, सी गांडूळ, डी वेल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ऑक्टोपस. पुढचा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या शहरात राष्ट्रपती भवन स्थित आहे? A Mumbai, B Kerala, C Bangalore, D Navi Delhi. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नवी दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या लोकांनी शेवग्याच्या शेंगा अजिबात खाऊ नयेत? ए पित्त असलेल्या, बी डायबिटीज, सी मुतखडा, डी थायरॉईड.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पित्त. पुढचा प्रश्न आहे, कोलगेट कोणत्या देशाची कंपनी आहे? ए चीन, बी अमेरिका, सी भारत, डी इंग्लंड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका देशाची. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.